नमस्कार मित्रांनो, बघा रे, जी काल परवा कोलकात्यामध्ये महिला डॉक्टरवर जी घटना घडली, ज्या महिला डॉक्टरचा निर्घृण खून करण्यात आला, तिच्यावर बलात्कार करून जो खून करण्यात आला, ही घटना लोटली नाही लोटली तोपर्यंत लागलीच लगेच आपल्याला मुंबईपासून एक पन्नास किलोमीटर किलोमीटर अंतरावरती जे बदलापूर ठिकाण आहे, त्या बदलापूरमध्ये एका लहानशा मुलीवरती, तीन चार वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला. मित्रांनो, निर्जीववाणी गोष्ट आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. बघा रे, अशी घटना घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. मित्रांनो, खरं तर आज शिकवण्याचा मुद्दा नाही आहे किंवा माझा हा विषय नाही आहे, परंतु समाजाचं भान ठेवत असताना, समाजामध्ये आपलं जीवन जगत असताना अशा विषयांना जर कोणीतरी हात घातला, कोणीतरी या विषयावरती चर्चा केली तरच होणाऱ्या ज्या काही घटना असतील त्या घटनावर थोडाफार माझ्या या प्रयत्नातून किंवा माझ्या या विचारसरणीतून याच्यावरती कुठंतरी लोक विचार करतील म्हणून हा विषय मी समोर घेऊन येत आहे. मित्रांनो, चला बघा, आज आपण पाहतोय बदलापूरची घटना, जी चार वर्षाच्या मुलीवरती निर्घृण असं लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला होता आणि या लैंगिक अत्याचारानंतर त्या लहानशा मुलीनं आपल्या घरी आपल्या पाल्याला माझ्या गुप्त अंगामध्ये दुखत आहे खूप असं आपल्या पाल्याला सांगण्यात आलं. पाल्याला सांगण्यात आल्यानंतर त्या पाल्यांनी बाकीच्या तिच्या मैत्रिणीसोबत थोडीशी चर्चा केल्यानंतर बाकीच्याही मलकी तिच्या त्या लहान बाळाच्या मैत्रिणीच्या पाल्यही तसंच म्हणले की आमच्याही मुलीच्या गुप्तांगामध्ये दुखत आहे. मित्रांनो, परंतु ही गोष्ट खूप लाजीरवाणी आहे. ज्यावेळेस या पालकांनी शाळेकडे धाव घेतली त्यावेळेस शाळेमध्ये या गोष्टी सांगण्यात आल्या, त्यावेळेस शाळेतल्या प्रशासनानं असं कुठलीच घटना घडलेली नाहीये असा ठाम नकार दिला मित्रांनो. परंतु शाळेतले जे काही प्रशासन असेल ते शाळेतलं, या प्रशासनानं कुठलीही यांची दखल घेतली नाही. मग त्यानंतर त्या पालकांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या पालकांना बारा तास न्याय मिळाला नाही मित्रांनो, बारा तास न्याय मिळाला नाही. मग बारा तासानंतर याच्यावरती त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर मित्रांनो बारा तास या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये थांबावं लागलं आणि बारा तासानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. जोपर्यंत हे प्रकरण चिघळत नव्हतं, जोपर्यंत हे प्रकरण जनतेने उचलून धरलं तोपर्यंत याच्यावर गुन्हा दाखल झालेला नव्हता. नंतर प्रकरण चिघळल्यानंतर मात्र यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. विचार करा, एक बदलापूरमधली नामांकित शाळा आहे, नामांकित शाळेमध्ये तुम्ही लाखो रुपये फीस घेता आणि लाखो रुपये फीस घेऊन सुद्धा तुम्ही साधे सीसीटीव्ही बसवू शकत नाही शाळेमध्ये. सीसीटीव्ही जाऊ द्या हो, तुम्हाला एवढी अक्कल पाहिजे की शाळेमध्ये लहान मुलींना ज्या व्यक्तीला तुम्ही कामावर घेतले त्या व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केलाय, त्या व्यक्तीला तुम्ही साफसफाईसाठी कामाला घेतलेला आहे आणि तुम्ही साफसफाईसोबत त्याला ज्या लहान मुली आहेत junior K G, senior K G, L K G, U K जीच्या मुलींना तुम्ही शौचालयाला घेऊन जायला किंवा यांना लघुशंकेला घेऊन जायला तुम्ही या व्यक्तीची नेमणूक करता, एका माणसाची नेमणूक करता.
अरे किती लाजरणी गोष्ट आहे. एवढी तुमची बुद्धी चालली पाहिजे. मुलींना त्या लघुशंकेला नेण्यासाठी किंवा त्याला स्वच्छतागृह नेण्यासाठी साध्या एका लेडीची नेमणूक करू शकत नाही तुम्ही. अरे कुठं चाललाय महाराष्ट्र आपला, कुठं घेऊन चाललाय तुम्ही नेमकं? तुम्हाला एवढी अक्कल पाहिजे शाळेच्या प्रशासनाला की लैंगिक या एवढ्या मोठ्या घटना पाठीमागे महाराष्ट्रामध्ये घडून गेल्या आहेत. आपण जर विचार केला गेला तर दोन हजार बावीस तेवीस आकडेवारी बघितली तर महाराष्ट्र टॉपमध्ये आहे लैंगिक अत्याचारामध्ये पूर्ण. या गोष्टीवरून तुम्ही जरा बोध घ्यायला पाहिजे ना, का या बोध घेण्यामध्ये तुम्ही कमी पडलात कुठेतरी. तुम्हाला या गोष्टी माहिती नाहीत का? अशा घटना भरपूर याच्या अगोदर पण होऊन गेल्या मित्रांनो, परंतु ह्या गोष्टींचा कुठलाही माणूस तेवढ्या पुरता तेवढा कॅन्डल काढतो, तेवढ्या पुरता तेवढा विचार करतो आणि पुन्हा विसरून जातो. असं होता का ना कामा नाही मित्रांनो. ध्यानात ठेवा, एक चार वर्षाच्या मुलीवरती एवढा छळ झालेला आहे. आता काल परवा कोलकात्यामध्ये महिला डॉक्टरला मारून टाकलं गेलं पूर्णपणे. तीन वाजता त्या महिला बैला महिला डॉक्टरवरती बलात्कार झाला. पाच वाजेपर्यंत ती महिला रक्तबंबाळ अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये सापडली गेली आणि तो बघता बघता ती घटना होती नाही होती तोपर्यंत या दोन लहान मुलींची घटना समोर आलेली आहे. कुठंतरी आपल्या माणुसकीला काळीम फुसणाऱ्या या गोष्टी आहेत मित्रांनो. बघा, आपण एका शाळेमध्ये मुलींना पाठवतो, आपल्या विद्या आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना आपण त्या शाळेमध्ये पाठवत असतो, परंतु खरंच ती शाळा आपल्या पालकांसाठी, आपल्या पाल्यांसाठी सुरक्षित आहे का हे पुन्हा एकदा बघणं गरजेचं आहे. अशा घटना महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी होतात मित्रांनो. फक्त कुठली घटना उघडकीस येते, कुठली घटना उघडकीस येत नाही, कुठली घटना त्याच ठिकाणी दाबून ठेवली जाते. परंतु आपल्याला त्या घटना जर दाबून ठेवल्या तर तुम्हाला बाहेर मागे बाहेर बाहेर पडत नाहीत, परंतु एखादी गोष्ट चिघळली गेली तर ती मात्र बाहेर पडते. आताच काल परवा लातूरमध्ये एकाच अशा शाळेमध्ये एका विद्यार्थ्याला मारून टाकण्यात आलं. अशा कितीतरी घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत, पण याच्यावरती कुणीही वाच्यता करत नाहीये, कुणी बोलत नाहीये. योगायोगाने ही गोष्ट बाहेर आली, सगळ्या महाराष्ट्राला कळते आहे, आता हळूहळू व्यक्त होते आहे. मित्रांनो, ज्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत त्याच्यामधून आपण घेणं गरजेचं आहे, काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनानं, ओ साहेब, आपण टायटल दिलंय बघा, ओ साहेब आम्हाला एक वेळ लाडकी बहीण योजना नको आहे, पण आम्हाला काय पाहिजे रे, एक चांगली सुरक्षित बहीण पाहिजे आहे, सुरक्षित बहीण योजना पाहिजे आहे. आपलं प्रशासन एवढं ढसाळ आहे की आपल्याला सरकार पैसे दिले पंधराशे रुपये महिन्याला लाडक्या बहिणीला, परंतु सुरक्षित बहीण आहे का आपली? पंधराशे रुपये तुम्ही सुरक्षित होणार आहे का? पंधराशे रुपयामध्ये तुमचा उदरनिर्वाह होणार आहे का? अजिबात नाहीये. ही तात्पुरती गोष्ट आहे. परमनंटली गोष्ट आपल्या काय आहे, आपल्या आया बहिणी सुरक्षित आहेत का? विचार करा. आपण म्हणतो घटना गेली, होऊन गेली असेल असं तसं, अरे विचार करा, ज्यांच्यावर घटना झाल्या ना त्यांना जाऊन विचारा त्या मुलीची अवस्था काय असेल. उद्या सोडून त्या मुलीचं भवितव्य काय होणार आहे? उद्या त्या मुलीसोबत कुणी लग्न करील का? उद्या त्या मुलींसोबत कुणी मैत्री करेल का? उद्या त्या मुलींसोबत कुणी सोबत राहताना सारखा विषय काढला जाईल आणि त्यांना हिनवलं जाईल. मित्रांनो, एवढ्या सोप्या गोष्टी नसतात, ध्यानात ठेवा. म्हणून आपल्या मुली, आपल्या पाल्य आपल्या शाळेमध्ये सुरक्षित असणं गरजेचं आहे, आपल्या परिसरामध्ये सुरक्षित असणं गरजेचं आहे. यासाठी सरकारनं काहीतरी ठाम योजना काढणं गरजेचं आहे. अशा नराधमांना चौकामध्ये, भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, अशीच योजना आपल्या सरकारनं काढली पाहिजे. याची फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जरी याची अंमलबजावणी केली असली सरकारनं तरी सुद्धा याच्यावरती काहीतरी घटनेमध्ये बदल होऊन काहीतरी कुठल्या गोष्टीमध्ये आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे लवचिक आहे घटना, पूर्ण आपण थोडेफार त्यामध्ये बदल करू शकतो, परंतु अशा घटनामध्ये जिथं योग्य ठिकाण आहे तिथं बदल करणं गरजेचं आहे आणि अशा नराधमांना फाशी होणं गरजेचं आहे. अशा नराधमांना जर फाशी झाली तरच इथून पुढच्या घटनांना काहीतरी आळा बसेल मित्रांनो, नाहीतर ह्या घटना सारख्या घडत जातील आणि सारखं कोणतरी कॅन्डल रात्रीचा काढील, दिवसा काढील आणि पुन्हा दिवसा या घटना विसरून जातील मित्रांनो. तुम्ही बघितलं की काल मागच्या दोन चार महिन्याखाली लातूरमध्ये ही घटना घडण्यात आली होती. लातूरमधली एक विद्यार्थी होती, पुण्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला होती, त्याही मुलीचा असाच निर्घृण अत्याचार करण्यात आला. त्यानंतर ती मुलगी मृत्युमुखी पडली, पावली. मग मित्रांनो, ह्या गोष्टी घडत आहेत, वाढत आहेत, वर्षोवर्ष कमी होत नाहीत. तेवढ्या पुरता तेवढा आपण त्याच्यावर सहानुभूतीचा विचार करतो, पण कालांतराने काय, कालांतराने या गोष्टी घडत आहेत. या गोष्टी जर घडायच्या नसतील तर आपण कुठंतरी स्वतः या गोष्टीवरती ठाम निर्णय घेणे गरजेचं आहे. आता मी काल परवा मगाशी बघत बघता बघता एक स्टेटस पाहिलं की एक मुलीचे वडील मुलीला सांगतात की तुझ्यावर असा अत्याचार, तू जाग्यावरती लढ, एखाद्या जाग्यावरती मार, तो खटला मी चालवायला तयार आहे आयुष्यभर पूर्णपणे. मित्रांनो, असं ज्यावेळेस आपला वडील आपल्या मुलीला सांगतील त्यावेळेस कुठंतरी या गोष्टी आपण सुरक्षिततेच्या भावनेतून पुढे जाणार आहोत. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लहान बाळ आहे, लहान बाळावर एवढी निर्घृण अशी एवढ्या वाईट प्रकारे या बाळावरती अत्याचार होतात ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे, माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. अशा एवढ्या लहान बाळावरती अशा जर अत्याचार होत असतील तर आपल्या आपल्या ज्या पुढच्या आपल्या भगिनी आहेत, दहा वर्षाच्या, बारा वर्षाच्या, चौदा, अठरा, वीस, बावीस, पंचवीस, तीसच्या या महिलांवर तर काय संरक्षण आहे? आहे कुठलं संरक्षण? कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही मित्रांनो, ध्यानात ठेवा. माझ्या सरकारला तळतळीची विनंती आहे, आपल्या जनतेला तळतळीची विनंती आहे की आपल्या महिलेला, आपल्या भगिनीला, आपल्या मातेला, आपल्या ताईला, दीदीला कुठलीही सरकारनं पंधराशे रुपये नाही दिले तरी चालते, परंतु अशी योजना कोणतरी ठाम पाहिजे की जिथं तिची सुरक्षितता तिची भक्कम पाहिजे. आज आपण म्हणतो की बेटी पढाओ, बेटी बेटीला म्हणजे बेटी पढाओ ही योजना आहे आपल्याकडं, मुलींना शिकवलं पाहिजे. एक मुलगी शिकली तर पूर्ण घरचा संसार शिकतो, सगळं घर शिकतं, सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित होतात. अरे पण शिकण्यासाठी आधी ती मुलगी सुरक्षित तर पाहिजे ना, सुरक्षित म्हणणं गरजेचं आहे ना. जर ती घराच्या बाहेर पडत असेल तर तिला तेवढी सिक्युरिटी आहे का हे बघणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हे सुरक्षितता लाभली तरच इथून पुढच्या महिला सुरक्षित राहतील. लहान मुली, लहान बाळं याच्यामध्ये संरक्षणामध्ये राहतील मित्रांनो. तर अशा योजना आणल्या, काहीतरी कडक सरकारने योजना काढली तरच आपल्या मुलींना, आपल्या भगिनींना, आपल्या मातांना याची सुरक्षा मिळणार आहे. यासाठी आपण दोन पावलं पुढं येणं गरजेचं आहे आणि यासाठी कडक कायदा काहीतरी अंमलात येणं गरजेचं आहे. अशाच आपल्या इथून पुढच्या अशा गोष्टींना कुठली गोष्ट घडू नये अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या या आपल्या छोट्याशा घटनेबद्दल याचा निषेध व्यक्त करूया आणि आता आपण थांबूया. धन्यवाद मित्रांनो.